नमस्कार, मी चंदूलाल बियानी, चेअरमन व सर्व संचालक मंडळ, Rajasthani Multistate Credit Cooperative Society Limited, Parli Vaijnath. प्रथमतः प्रभू वैद्यनाथ चरणी नतमस्तक होऊन मी आपल्यासमोर सर्व ठेवीदारांचे, खातेदारांचे जाहीर आभार व्यक्त करतो. त्यांनी आजपर्यंत आम्हाला भक्कम पाठिंबा दिलेलाच आहे, खंबीर साथ देत आहेत. आम्ही आपला ठेवीदारांचा, खातेदारांचा पैनफा देण्याकरता, आपली रक्कम देण्याकरता आम्ही वचनबद्ध आहोत. परंतु आपली साथ, आपला खंबीर पाठिंबा आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्ही मुंबई रिजनमधून कार्य चालू असल्यामुळं अजून एक महिन्याचा अवधी ही रक्कम मिळण्याकरता लागणार आहे. याकरता आपली साथ आम्हाला हवी आहे. आम्ही पूर्णतः आपल्याला रक्कम मिळावी म्हणून प्रयत्नशील आहोत. तरीही आपल्याला या निमित्तानं नम्र विनंती की आपण कोणत्याही अफवेवर, कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. आम्ही आपलं रक्कम देण्याकरता कटिबद्ध असल्याने आम्ही ना कुठं गेलो ना बाहेर देशाला गेलो. आम्ही फक्त आपल्याला आजच्या व्हिडिओद्वारे एवढीच मागणी करत आहोत, एवढीच नम्र विनंती करत आहोत की आपण मे एंडपर्यंत जसा इतका दिवस त्रास सहन केला, काही एक महिनाभर आपण, आमची आपणास विनंती आहे की आपण तो पाठिंबा आम्हाला द्यावा आणि आम्ही टप्प्याटप्प्यानं नियोजनबद्ध रक्कम देण्याकरता आम्ही सर्व संचालक मंडळ, अधिकारी वर्ग या ठिकाणी कार्यरत आहोत. तसेच सर्व कर्जदारांना सुद्धा या निमित्तानं विनंती आहे की Rajasthani Multistate Credit Cooperative सोसायटीच्या माध्यमातून आपण जे कर्ज कर्जदारांना दिलेलं आहे, त्यांना सुद्धा या निमित्तानं पुनश्च एकदा विनंती की आपण आपल्या कर्जाची रक्कम या ठिकाणी बँकेत भरून आम्हाला पुढील नियोजन करण्याकरता सोपं जाण्याकरता ती सुद्धा रक्कम आपण भरावी, एवढी आपणाला सुद्धा कर्जदारांना नम्र विनंती. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.